भाजप जनसुराज्य शक्ती आणि महायुती मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी बक्षीस रोख रक्कम एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव दिग्गज सिनेकलाकारांच्या उपस्थितीमध्ये हा रंगणार मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी स्थळ रुद्र पशुपती मैदान मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर मिरज पंढरपूर रोड मिरज बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता जन शक्ती आणि महायुतीची दहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतो आहे चार सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी पाच वाजता रुद्र पशुपती मैदान मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहीहंडीचं आपण आयोजन केलेलं आहे खरं खरंतर दहीहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी दे असे म्हणू आपण की गेल्या वर्षी तरुणाने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला त्यामुळं आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना की दहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही सुरू यावर्षी घेतो आहे यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहंडीचे जे संघ आहेत ते आपण दहंडी फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला नागरिक तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे त्याचबरोबर टी व्ही सिरियलवरती असणाऱ्या आपे आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार आमच्या पप्पांनी गणपती आणला नावात ज्यांना गाणं प्रस अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे डी जे लाईट आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्व आतिषबाजी असेल किंवा या सर्वच काही आकर्षक रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनसुराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो आहे आत्तापर्यंत येणाऱ्या चार सप्टेंबर रोजी मिरज येथे रुद्र पशुपती मैदानावरती त्या ठिकाणी एक चांगली अशी भारती एक भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य महायुतीची त्या त्या ठिकाणी दही होणार आहे अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही मागच्या वर्षी घेतला यावर्षी घेतो आदरणीय आमचे मार्गदर्शक महोजन सर आदरणीय माधवांना कुर्णे पंकज मंत्री योगेश धर्मंधर त्याचबरोबर अष्टी सागरवन खंडे दिगंबर सर्वच तरुण मुलींनी त्या ठिकाणी अतिशय उत्साहनं त्या कामाला लागलेले आहेत आणि एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी मी घ्यायचा निर्णय घेतला त्यामुळं मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये आघाडीच्या असणाऱ्या आमच्या त्याचबरोबर एक त्याचबरोबर चित्रपट चित्रपटसृष्टीतील मूथनं देजिषा या दोन अभिनेत्री त्या ठिकाणी येत आहेत आणि इतर सर्वच डान्स आणि सगळं मनोरंजनासाठी एक चांगलं त्या ठिकाणी असणार आहे आणि माझे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नागरिकांना आमच्या बंधभूमीना सगळ्या लहान मुलांसाठी विशेष आकर्षण असणारा तो केंद्रीय गावाचा सैन्या केंद्रीय हा एक त्या ठिकाणी बालक या कार्यक्रमासाठी असणार आहे त्यावेळेला एक चांगला असं उत्साहाचं वातावरण असणार आहे सगळ्यांसाठीच ते एक असणार तर माझी विनंती राहील की सगळ्यांनी यावं आपण सगळेजण या आपल्या कुटुंबासह या आणि त्या कार्यक्रमाचा त्या ठिकाणी मेजवानी आपल्या मिरजकरांसाठी आम्ही केलेली आहे त्याचबरोबर महिलांसाठी बसण्याची विशेष व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि पत्रकारांनी त्यांच्या कुटुंबांसाठी एक वेगळा त्या ठिकाणी आम्ही छोटासा एरिया त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्यामुळे आपणही सगळ्यांनी मिळून घेऊन त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांच्या बातमी